नमस्कार मित्रांनो, मी एक ब्रेकिंग News स्पष्ट करत आहे. या महिन्यात मिळणार लाभ, खात्यात इतके पैसे जमा होणार, या संदर्भामध्ये News असून News या महिन्यात मिळणार लाभ, खात्यात इतके पैसे जमा होणार, जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. नमस्कार, आपले स्वागत आहे. या महिन्यात पीएफ खात्यावरील व्याजाचा लाभ मिळणार आहे, जाणून घ्या खात्यात किती पैसे जमा होणार. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या माध्यमातून आता कर्मचाऱ्याच्या EFO अर्थात पीएफ खात्यामध्ये जी रक्कम जमा होते त्या रकमेवर आता ठराविक दराने व्याज दिले जाते. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे सदस्य आहेत त्यांच्या या EPO च्या नियमानुसार कर्मचाऱ्यांच्या बेसिक पे व महागाई भत्ता यांच्या 12% हिशोब हा प्रॉव्हिडंट फंडात अर्थात पीएफ खात्यामध्ये जमा केला जातो. कर्मचारी ज्या कंपनीत काम करतो त्या माध्यमातून कर्मचाऱ्यांचे पीएफ खात्यात पैसे जमा केले जातात. कंपनीच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये जी काही 12% रक्कम योगदान दिली जाते त्यावरील 3.67 रक्कम ही EPF खात्यात तर 8.33 रक्कम ही पेन्शन स्कीम मध्ये जमा केली जाते. अशा पद्धतीने कर्मचाऱ्यांच्या पीएफ खात्यामध्ये जी रक्कम जमा होते त्यावर व्याज दिले जाते आणि सध्याची ही व्याज दर 8.25 इतका येत आहे आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून या व्याज दराला मंजुरी मिळाली असून प्रत्येक कर्मचाऱ्याच्या खात्यात हे व्याज आता त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. आता त्यांची प्रतीक्षा आहे जमा होण्याची. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या म्हणण्यानुसार पाहिले तर यांच्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हवे त्या लाभ जुलै ते ऑगस्ट पर्यंत मिळणार आहेत. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना ही व्याजाची रक्कम जमा होण्याची प्रतीक्षा आहे, ती लवकरात लवकर संपुष्टात येईल अशी शक्यता दिसून येत आहे. आणि नियमित Active Education युट्यूब चॅनलचे अहोरात्र व्हिडिओ आपण पाहत राहा. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी करू नका, निवांत राहा. आपला दिवस आनंदाचा जावो ईश्वर चरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.